महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधु भगिनींना माझी नम्र विनंती आहे की गेल्या आठ ते दहा दिवसापासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आपलं शिक्षक समन्वय सम्मान सगळ्याच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे हे आंदोलन कशासाठी आहे म्हणजे राज्यातील प्रत्येक शिक्षकांना न्याय मिळाला पाहिजे वाढीव टप्पा मिळाला पाहिजे शासनानं चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय काढला त्या निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि यासाठी हे आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलन एकाचं नाही आहे तर आपल्या एकीच्या बळाचं आंदोलन आहे जो पण राज्यातील सर्व शिक्षक मैदानावरती उपस्थित राहणार नाही तो पण आपल्याला न्याय मिळणार आहे आम्ही लढणार आहोत आणि जो पण न्याय मिळणार नाही तो पण लढत राहणार आहोत आम्ही वाट तुमची बघतोय कारण तुम्ही आल्याशिवाय यश मिळणार नाही राज्यातील तमाम शिक्षक बंधू भगिनींना माझी विनंती आहे की शासन कोणतंही असू दे ते नेहमी सकारात्मक हा शब्द वापरत असतो किंवा नकारात्मक हा शब्द वापरत असतो परंतु त्या नकारात्मकला सकारात्मक करणं हे तुमचंही आमचं काम आहे आणि हा आझाद मैदानाचा इतिहास आहे जे शक्य होत नाही ते या मैदानानं शक्य करून दाखवा आता फक्त वेळ वाट तुमची पाहतो आपण सव्वीस तारखेच्या आत या आझाद मैदान जर एकाच दिवशी लक्ष भरलं तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला न्याय मिळेल कोण काय सांगतं हे मला माहीत नाही परंतु आपल्या ह्या आझाद मैदानावरती आमचा विश्वास आहे कारण हे आम्हाला न्याय मिळवून देऊ शकतं तमाम शिक्षकबद्धांना परत एकदा विनंती तुम्ही सर्वांनी मैदानात उपस्थित राहा धन्यवाद